श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणि नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सूतांनी शौनकादिक मुनींना पुराणाची विस्तृत माहिती सांगितली. तेव्हा हात जोडून शौनकादिक मुनी म्हणाले, महाराज, सौम्य व्यासस्य भार्यायां कस्यां जातः सुतः शुकः कथं वा कीदृशो येन पठितेयं सुसंहिता. हे सुता, आम्हाला असं सांगा, व्यासांना कोणत्या पत्नीपासून शुकमुनी झाले आणि त्याने हे महाभागवत केव्हा आणि कसे श्रवण केले? तुम्ही तर असेही म्हणालात की त्याचा जन्म अरणीपासून झाला असल्यामुळे तो अयोनी संभव आहे. तर या बाबतीत स्पष्ट सांगून आमच्या सगळ्या शंकांचे निरसन करा. आम्ही आणखीन असेही ऐकले आहे की शुक हा गर्भात असतानाच योगी होता, मग त्याने हे पुराण कसे अभ्यासले? आम्हाला शुकाचार्यांच्या जन्माची कथा ऐकण्याची इच्छा आहे. शुकाचार्यांबाबत आणखी आपण आम्हाला विस्तृत माहिती सांगितली तर आम्हाला अति आनंद होईल. हे ऐकल्यावरती सूत म्हणाले, पुरा सरस्वती तीरे व्यास सत्यवती सुतः आश्रमे कलविंकौ तु दृष्ट्वा विस्मयमागताः. व्यास पूर्वी सरस्वती नावाच्या नदीच्या काठी राहत होते. त्यावेळी एक चिमणा आणि चिमणी त्यांनी पाहिली. त्यांचे बराच काळ निरीक्षण त्यांनी केले. त्यांना मोठे नवल वाटले, कारण एक नुकतेच जन्मलेले असे त्यांचे पिल्लू होते. नुकतेच अंड्यातून बाहेर आलेले असे ते पिल्लू मोठे गोंडस होते. त्याच्या अंगावर लवसुद्धा आलेली नव्हती की शेपूटही फुटलेली नव्हती. ते दोघंही आईबाप संभोगामुळे दमलेले असताना सुद्धा वारंवार घरट्या बाहेर जात आणि चोचीतून खाणे आणून त्याला भरवीत असे, दाणे आणून त्याला भरवीत असेत.
त्याचे चुंबन घेत, त्याला पंखाखाली कवळीत असे ते दृश्य पाहून ऋषी मोठ्या अचंब्याने विचार करू लागले. वीक्ष्य प्रेमाद्भुतं तत्र बाले चटकयोस्तदा व्यासश्चिंतातुरः कामं मनसा समचिंतयत तिरश्चामपि यत्प्रेम पुत्रे समभिलक्ष्यते किंचित्रं यन्मनुष्याणां सेवा फलमभीप्सताम. यांच्याकडे बघून मनामध्ये वारंवार ते विचार करायला लागले की या मुक्या पक्षांमध्ये जर पुत्राविषयी एवढं प्रेम असेल तर प्रत्येक कृत्याचे फळ इच्छिणाऱ्या मनुष्याला आपल्या पुत्रांविषयी किती प्रेम वाटत असेल यात काहीच नवल नाही. व्यासांची स्वारी मनोमन विचार करीत होती. मुनींनो, व्यास काय विचार करत होते माहिती आहे का? की हे जोडपं पुढे मनात यांना वाटतंय का की आपण याचा विवाह पाहू, सुन्मुख पाहण्याचा आपल्याला योग येईल, किंवा हे पुत्र पुढे धार्मिक निपुजून आईबापाची म्हातारपणी सेवा करील की नाही, हा द्रव्य मिळून आपल्याला समाधानी करील की नाही, किंवा त्यांचं विधिपूर्वक क्रियाकर्म करील की नाही, असा काहीतरी यांच्या मनात विचार आहे का? फक्त या संसारातील सर्वोत्तम सुख हेच सांगितलंय की पुत्राला प्रेमाने कवटाळणं, कारण निपुत्रिकाला मरणोत्तर उत्तम गती मिळत नसते, म्हणून स्वर्गप्राप्तीसाठी मुलापेक्षा चांगला दुसरा कोणताच मार्ग नाही. मनु आदी मुनिजनांचे मतही असेच आहे की पुत्रवंताला स्वर्ग मिळतो, निपुत्रिकाला नाही. ही तर उघड उघड दिसणारी गोष्ट आहे, यासाठी काही तर्क करायला नको, असा विचार त्यांच्या मनात चालू होता. श्रेष्ठांचं मत सुद्धा असंच आहे. मृत्यूशय्येवर पडलेला मनुष्य पुत्र नसल्याने मनातल्या मनात काळजी करीत असतो. तो म्हणत असतो की मजजवळ भरपूर धन आहे, भांडी कुंडी आहेत, स्थावर संपत्ती आहे, पण शेवटी हे कुणाला? अशा तऱ्हेने मरणाच्या वेळी त्याचं मन दोलायमान होतं. अशा तऱ्हेने फार काळ विचार केल्यानंतर त्यांनी दीर्घ उच्छ्वास टाकला. श्रोते हो, इथे व्यासांच्या मनात जरी असे प्रश्न चालू असले, इथे व्यासांच्या मनात जरी अशा प्रकारे विचार सुरू असले, तरी एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची सांगतो. आदरणीय गंधे महाराज म्हणायचे, शास्त्रांनी तर हे सांगितलंय, पुत्र होणे आणि पुत्रिक असणे याबद्दल मतमतांतर तर आहेतच, पण खरं सांगू का, आदरणीय गंधे महाराज म्हणायचे की जो भगवंताच्या नामाचा आश्रित झाला, त्याला सद्गती देण्याकरता बाकीच्यांची गरज लागत नाही. तो स्वतःच त्या नामाने स्वतःची दिव्य गती प्राप्त करून घेतो. म्हणून तर समर्थ म्हणाले ना, जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे गती पाविजेती, जयाचे निनामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी रामचिंतित जावाय. भगवंताचं नाम, भगवंताचं स्मरण, भगवंताचं गुणगान हे प्रत्येकाला मुक्ती देत असतं. शास्त्राधार जरी असला तरी स्वर्गप्राप्तीपर्यंतचाच हा विचार आहे. स्वर्गानंतर पुन्हा नरक, नरकानंतर पुन्हा मृत्यूलोक, हे तर क्रम चालूच असणार आहे. आपल्याला या क्रमात अडकायचं नाही आहे. व्यासांच्या मनात जरी असा विचार सुरू असला तरी ऐकणाऱ्यांनी मन दोलायमान होऊ द्यायचं नाही. तिथे व्यासांच्या मनातली एक भावना व्यक्त केल्या गेली आहे. अर्थात स्वर्ग, नरक, भोग, प्राप्ती, पुत्राच्याच हाताने आपल्याला गती, हे सगळं जरी शास्त्रांच्या मर्यादित असलं तरीसुद्धा त्याच्याही पुढे जाऊन भगवंताचं नाम हे सगळ्या प्रारब्धाला बदलण्याची ताकद फक्त नामात आहे. संतांनी जर असा विचार केला असता तर मला सांगा, माऊलींना मोक्ष मिळाला असता? नाही. अहो, माऊलींना मोक्ष काय, समर्थांनी सांगितलं, ऐसे हे संत श्रीमंत जे मोक्षश्रीने अलंकृत, जीव दरिद्री असंख्यात नृपती केले. यांनी स्वतः तर मुक्ती मिळवलीच, पण नुसती मुक्ती मिळवली नाही तर अनेकांना मुक्ती प्रदान केली. माऊली तर म्हणले ना, मागिली या जन्मा मुक्त झालो, आम्ही मुक्तच आहोत. तुकाराम महाराज सुद्धा म्हणले, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, आम्ही वैकुंठात राहणारे आहोत आलोत. याचा अर्थ तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, आता दिवस चारी खेळी मेळी. हे सगळं शास्त्राच्या पलीकडे आहे. अर्थात व्यास शास्त्राधाराचा विचार करत होते, शास्त्राने विचार करत होते, म्हणून त्यांच्या मनात हा विषय आला असेल. पण आपल्या मनात हा विषय न आलेलाच चांगला. आपण भगवंताचं नामस्मरण करणं हा सर्वोत्तम उपाय आपल्याकडे आहे. त्यांचा विचार सुरू होता. त्यांनी विचार करत करत दीर्घ उसासा टाकला. आपल्या मनाचा काही एक निश्चय करून ते तप करण्यासाठी सुमेरू पर्वतावर गेले. तिथे गेल्यावर त्यांना प्रश्न पडला की मनोवांछित वर मिळण्यासाठी कोणाची आराधना करावी? विष्णू, रुद्र, इंद्र, ब्रह्मदेव, सूर्य, गणपती, स्कंद, अग्नी, वरुण का आणखीन कोणाची आराधना करावी? ते अशा विचारात पडले असताना त्या ठिकाणी मुनिश्रेष्ठ नारदांचे वीणा वाजवीत आगमन झाले. नारायण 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 नारायण. नारदांना पाहिलं, व्यासांनी उठून अर्घ्य आसन देऊन स्वागत केलं आणि त्यांची खुशाली विचारली.
नारद म्हणाले, माझं सर्व कुशल आहे, पण तुम्ही मात्र चिंताग्रस्त दिसता, कशासाठी? व्यासांनी उत्तर दिलं, अहो निपुत्रिकाला गतीच नाही म्हणून मी काळजीत आहे, दुःखी आहे. हे ब्रह्मर्षी, तुम्ही स्वतः तर त्रिकालज्ञ आहात, म्हणून तुम्हीच मला कृपा करून सांगा की पुत्र व्हावा यासाठी मी कोणत्या देवाला शरण जाऊ, कोणत्या देवाची आराधना करू? हे ऐकल्यावर देवर्षी नारद म्हणाले, हे व्यासा, पाराशर्य महाभाग यत्वं पृच्छसि मामिह. हे व्यासा, आपण जो प्रश्न विचारला ना, असाच प्रश्न माझ्याही पित्याने भगवान विष्णूंना विचारला होता. त्याचं असं झालं की माझ्या पित्याने एकेवेळी विष्णूला ध्यानस्थ बसलेलं पाहिलं. तेव्हा आश्चर्य वाटल्यावरून त्यांनी विचारलं की सर्व सृष्टीचे मूळ असा विष्णू, जो कौस्तुभ, शंख, चक्र, गदा, कमळ धारण करून पीतांबरधारी, चार भुजांनी शोभून दिसणारा, जगाचा आराध्य असणारा, त्याला तप करण्याची काय गरज आहे? तो कशासाठी तप करतोय आणि तो कुणाचं ध्यान करतोय? सर्व जगाचा स्वामी असून तो सुद्धा आणखी कुणाचं ध्यान करतो? हीच एक मोठी चमत्कारिक गोष्ट माझ्या वडिलांना वाटत होती, ब्रह्मदेवाला वाटत होती. तुमच्या नाभी कमळातून जन्मलेला मीच साऱ्या जगाला उत्पन्न करतो, मग तुमच्यापेक्षाही मोठा आणखी कोणी देव असेल तर मला सांगा. हे जगन्नाथ, मला ठाऊक आहे की तुम्हीच सर्व जगाचे करते, पालन करते, विलय करते, सर्व समर्थ आहात. तुमच्याच इच्छेनुसार मी जगत उत्पन्न करतो आणि प्रलयांती शिवसंहार करतात. तुमच्या आज्ञेने सूर्य फिरतो, तुमच्याच आज्ञेने हे त्रैलोक्य चालतं. तुमच्या खेरीज त्रैलोक्यात श्रेष्ठ असा देव आम्ही जाणत नाही, म्हणून मला शंका येते. मी तुमचा अनन्य भक्त आहे. महापुरुषांपासून काहीही गुप्त नसावं अशी स्मृती आहे. ब्रह्मदेवाचा प्रश्न ऐकून विष्णू परमात्मा ब्रह्मदेवांना म्हणाले, हे ब्रह्मदेवा, मी जे सांगणार आहे ते तू नीट लक्ष देऊन ऐक. काय? तू जरी स्वतःला मला आणि शिवाला सृष्टीची उत्पत्ती, स्थिती, लय करणारा समजतो, तसंच ही गोष्ट दानव मानव यांना ठाऊक असेल. तू सर्जक, मी पालक, शिवसंहारक असलो तरीही आम्हाला प्रेरणा देणारी अशी जगत्सृजनने शक्ती स्त्वयी तिष्ठति राजसी सात्विकी मयि रुद्रे च तामसी परिकीर्तिता.
ब्रह्मदेवा, तू सर्जक, मी पालक, शिवसंहारक असलो तरीही आम्हाला प्रेरणा देणारी अशी सर्वतंत्र स्वतंत्र शक्ती वेगळीच आहे. हे वेद जाणणाऱ्या महापुरुषांना माहिती आहे. तुझ्या ठिकाणी जग उत्पन्न करणारी राजस शक्ती, माझ्या ठिकाणी पालन करणारी सात्विक आणि महादेवांच्या ठिकाणी तामसी शक्ती आहे. ती जर नसेल तर तू ना जग निर्माण करू शकशील, ना मी पालन करू शकेल, ना महादेव संहार करू शकतील. हे विधात्या, तुला सांगू खरं, आपण सगळेजण तिचे दास आहोत. हे सुव्रता, तुला हीच गोष्ट अजून वेगळ्या पद्धतीने सांगतो. हे पहा, प्रलयकाळी मी शेषशय्येवर झोपतो. मग काही काळानंतर त्या शक्तीकडून जागा केल्या जातो. तिच्याच सत्तेने तपश्चर्या करतो. कधी लक्ष्मीबरोबर सुखोपभोग भोगतो किंवा दानवांबरोबर युद्ध करावे लागते, ते फारच भयंकर असते. अरे, तुझ्यासमोर तर मी एका अर्णवामध्ये 5000 वर्षपर्यंत दानवांशी मल्ल युद्ध करून शेवटी तिच्याच मदतीने कानाच्या मळातून जन्मलेल्या त्या मदोन्मत्तांना मारलं. तू पाहिलं नाही का? तेव्हा तुला त्या शक्तीची जाणीव झाली नाही का? झाली नाही? अरे, ते शक्तीचे रूप आहे. मग पुन्हा पुन्हा काय विचारतो? तिच्याच इच्छेनुसार मी पुरुष आहे आणि महासागरात राहतो. युगायुगात कधी मासा, कधी कासव, कधी वराह, कधी नरसिंह, कधी वामन अवतार घेतो. देवर्षी नारद व्यासांना सांगतायत, महर्षी विष्णू परमात्मा माझ्या वडिलांना म्हणत होते, विहाय लक्ष्म्या सहसंविहारम को याति मत्स्यादिषु हीन योनिषु शय्यांच मुक्त्वा गरुडासनस्थ करोमि युद्धम विपुलम स्वतंत्रः. मला सांगा की कुणाला आवडल की पशुपक्ष्यांच्या जन्माला जाणं? कुणालाही आवडणार नाही. मी मनाविरुद्ध वराह आदी योनींमध्ये जन्म घेतो. अरे, कोण लक्ष्मीचा संग सोडून या नीच शरीराला पसंत करील? आणि शेषावरती सुखाची झोप टाकून कोणता स्वतंत्र पुरुष गरुडावर बसून सतत युद्ध करत राहील? सांग ना. अरे ब्रह्मदेवा, तुझ्या देखतच एकदा धनुष्याच्या दोरीमुळे माझे शिर धडावेगळे झाले होते. मग त्वष्टाने माझ्या देहावर घोड्याचे शिर लावले, शिर जोडले. तेव्हापासून मला हयग्रीव या नावाने ओळखल्या जातं. जर मी स्वतंत्र असतो तर अशी माझी विटंबना का झाली असती? म्हणून लक्षात ठेव की मी स्वतंत्र नाही, तर शक्तीच्या ताब्यामध्ये आहे.
म्हणून त्याच स्वामिनीचे ध्यान मी करीत असतो. हे पुत्रा, यापेक्षा अधिक मला फार काही ठाऊक नाही. हे जे मला माहिती आहे मी तुला सांगितलं. देवर्षी नारद म्हणाले, असे हे संभाषण ब्रह्मदेव या विष्णूंमध्ये जेव्हा झाले ते मला त्यांनी सांगितले. म्हणून तुम्हालाही मी हेच सांगेन की तुम्हाला पुत्रप्राप्तीची इच्छा आहे तर तुम्ही निशंकपणे त्याच जगन्मातेच्या चरणांची सेवा करा. त्यामुळे जगदंबेकडून तुम्हाला जे हवे असेल ते मिळून तुमचे कल्याण होईल. देवर्षी नारदांच्या सांगण्यावरून सत्यवती नंदन व्यासमुनी जगदंबेची आराधना करण्यासाठी पर्वतावर निघून गेले. इथून पुढे काय झालं ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.